जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे आई भवानीचा मिरवणूक उत्सव हा साजरा होणार आहे आणि याच मिरवणूक उत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी आज मी हा व्हिडिओ तयार करत आहे. <coughs> बघा, प्रत्येक गावची एक वेगळी अशी विशिष्ट भक्ती परंपरा असते. कुठे देवाची दिंडी निघते, कुठे देवाची पालखी निघते, कुठे देवाचा देवीचा छबिना निघतो. तसंच ह्या देऊळगाव राजा नगराची शान म्हणजे इथलचा आई भवानी मिरवणूक सोहळा. तर आपला हा आई भवानीचा मिरवणूक सोहळा येत्या 2024 रोजी सुद्धा 24 सालामध्ये सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. तर या मिरवणूक सोहळ्याचं निमंत्रण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. त्यासोबतच काही सूचनासुद्धा देऊ इच्छितो. हा मिरवणूक सोहळा या ठिकाणी दिनांक 4 मे 2024 रोजी आयोजित होणार आहे. 4 मेच्या दिवशी वार येतोय शनिवार, तिथी आहे एकादशी. दरवर्षी आपला हा मिरवणूक सोहळा चैत्र त्या ठिकाणी कृष्ण एकादशी या दिवशी आयोजित करण्यात येत असतो, तसाच तो यावर्षी सुद्धा आहे. आता 4 मे वार शनिवार, तिथी एकादशी या दिवशी संध्याकाळी 7 वाजता आपला आई भवानीचा मिरवणूक सोहळा हा या ठिकाणाहून सुरुवात होईल आणि रात्री 12 वाजता या मिरवणूक सोहळ्याची समाप्ती होईल. या सर्व काळामध्ये या ठिकाणी प्रचंड प्रमाणावरती स्थानिक भाविकांची, पंचक्रोशीतील भाविकांची, त्यासोबतच मला मानणाऱ्या उपासकांची, दर्शकांची आणि माझ्या शिष्यमंडळाची गर्दी होत असते. या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला काही सूचनांचं पालनसुद्धा करावं लागेल. कारण बघा, कुठलाही उत्सव किंवा कार्यक्रम ज्या वेळेला आयोजित करण्यात येतो त्या ठिकाणी आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं. जसं स्वच्छतेचे नियम असतील, त्या ठिकाणी काही वागणुकीचे नियम असतील, तसेच आपल्या ह्या आई भवानीच्या मिरवणूक सोहळ्याचे सुद्धा काही नियम ठरलेले आहे जे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. पहिला नियम म्हणजे सदर मिरवणूक सोहळ्यामध्ये जे भाविक उपस्थित राहतील त्या भाविकांपैकी कुणालाही या ठिकाणी मद्यपानाची परवानगी नसते. जसं की काही छबिन्यांमध्ये, मिरवणुकीमध्ये आपण बघतो की मांस मदिरेचा वापर हा मोठ्या प्रमाणावरती दिसतो, परंतु ही वैष्णव संप्रदायाच्या परंपरेमधून आलेली आई भवानीची मिरवणुकीची उत्सव आहे किंवा परंपरा आहे. त्यामुळे ह्या वैष्णव तिथीला, एकादशीला मान देत या ठिकाणी कोणत्याही भाविकाला स्वतः मांसाहार करून या ठिकाणी मिरवणुकीला उपस्थित राहता येणार नाही. त्यासोबतच मद्यपान करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा ह्या मिरवणुकीमध्ये उपस्थित राहता येणार नाही. त्यासोबतच जेवढे भाविक या ठिकाणी उपस्थित असतात त्या सर्वांच्या भोजनाची, महाप्रसादाची व्यवस्था जगदंबा देवी संस्थान आपल्यातर्फे आपण करतच असतो, तशीच ती यावर्षी सुद्धा करण्यात आलेली आहे. आता या महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी अगदी दुपारपासून सर्वांना घेता येईल. अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी दरवर्षी हजारो भाविक हे त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात, तसाच तो यावर्षीसुद्धा सर्वांनी घ्यावा. ज्यांना उपवास असतो, एकादशीची त्यांना व्रत असतं, अशा एकादशी धारकांना सुद्धा या ठिकाणी फराळाची व्यवस्था वेगळी आपण ठेवत असतो. परंतु सदर मिरवणुकीमध्ये त्या ठिकाणी सर्वांनी पावित्र्य राखलं जाईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मांस मदिरा सेवन करणाऱ्यांनी म्हणजेच मांस मटण खाणाऱ्यांनी ह्या मिरवणुकीला हजेरी लावू नये किंवा निदान त्या दिवसापुरतं तरी मांस मदिरेचं सेवन करू नये. दुसरा विषय म्हणजे या ठिकाणी मिरवणूक सोहळ्याला येत असताना ज्या कुठले आराधी भाविक, आराधी महिला, स्त्री पुरुष असतील त्यांनी संपूर्ण आराधी वेशेमध्येच या ठिकाणी येणं आम्हाला अपेक्षित आहे. म्हणजेच काय, तर जे कोणी त्या ठिकाणी कवड्यांच्या माळा वगैरे असतील त्या स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करून या ठिकाणी उपस्थित राहावं. आराधी असतील, महिला असतील, स्त्री असतील, पुरुष असतील किंवा खंडोबाचे वाघे असतील, ज्यांनी माझ्या हाताने दीक्षा घेतलेली आहे ते असतील, त्यांनी आपापल्या गळ्यामध्ये स्वतःच्या गुरुची गुरुमाळ ठेवणं आवश्यक आहे. तो आपापला साज शृंगार प्रत्येकाने सोबत आणावा आणि मिरवणूक जेव्हा बाहेर निघेल तेव्हा ह्या माळा स्वतःच्या गळ्यामध्ये धारण कराव्या. दुसरा विषय म्हणजे ज्या महिलांना या ठिकाणी माळपरडी आणि पोत आहे म्हणजेच देवीचा बाण आहे, अशा महिलांनी स्वतःचं पोत घेऊन सुद्धा या ठिकाणी सोबत हजर राहावं. आणि ज्या वेळेला मिरवणुकीची मानाची आरती सुरू होते त्या मानाच्या आरतीमध्ये सर्वांनी आपापले पोत पेटवावे. ज्यांच्या परडीमध्ये पोत आहे, घरामध्ये पोत आहे, त्यांनी तो मिरवणुकीला नक्की आणावा. पुढचा विषय म्हणजे सदर मिरवणूक ही त्या ठिकाणी सप्तशृंगी जगदंबेच्या नावाने असल्यामुळे या मिरवणुकीला येताना कोणीही सोबत परडी आणू नये, हे या मिरवणुकीचं वेगळेपण आहे. त्याचं कारण असं की श्री तुळजाभवानी, श्री येडेश्वरी, श्री रेणुका माता, श्री यमाई आणि श्री यल्लम्मा अशा काही विशिष्ट मातृदेवतेंना त्या ठिकाणी परडीचं लेणं आहे. त्यांच्या हातावरती परडी असते आणि त्यांच्या छबिन्याला किंवा कार्यक्रमाला परडी सोबत न्यावी लागते. परंतु आई काळूबाई असेल, आई सप्तशृंगी असेल यांना त्या ठिकाणी परडी नाही, त्यामुळे ह्या मिरवणूक सोहळ्याला येताना कोणीही सोबत परडी आणू नये, कारण त्या मिरवणुकीला परडी वर्जित आहे. पुढचा विषय म्हणजे या मिरवणूक सोहळ्यासाठी जे कोणी भाविक येतील त्यांना स्वतःच्या निवासाची रात्रीची व्यवस्था स्वतःच करावी लागणार आहे. याबद्दल मला थोडा खेदसुद्धा वाटतो. त्याचं कारण असं की जवळजवळ 100 भाविकांच्या राहण्याची झोपण्याची व्यवस्था मी स्वतःच्या तर्फे करत असतो, परंतु मिरवणुकीला या ठिकाणी हजारोच्या संख्येने गर्दी जमा होते आणि या गर्दीमुळे एवढ्या जणांच्या राहण्याची व्यवस्था मात्र आपल्याच्याने होऊ शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या भाविकांनी या ठिकाणी असणारे लॉज असेल, हॉटेल असेल, भक्तनिवास असेल किंवा धर्मशाळा असेल, येथे स्वतःची राहण्याची आणि एका रात्रीपुरती झोपण्याची व्यवस्था मात्र स्वतःच करावी. पुढचा विषय म्हणजे या मिरवणुकीमध्ये एक प्रमुख वैशिष्ट्य असं असतं की मी स्वतः आई सप्तशृंगीच्या वेशामध्ये असतो. म्हणजे माझ्या शरीरावरती संपूर्ण स्त्रीवेश धारण करून डोक्यावरती मुकुट असेल, चेहऱ्याला शेंदूर असेल, हातामध्ये बांगड्या असेल, पायामध्ये जोडवे असेल, गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र, नाकामध्ये नथ, हातामध्ये तलवार आणि त्रिशूळ, कमरेला बांधलेलं सिंहाचं आसन, अशा पद्धतीनुसार प्रति आई सप्तशृंगीचं स्वरूप त्या ठिकाणी मी धारण करत असतो. आणि ही परंपरा गेली 4 पिढ्यांपासून सुरू आहे. माझ्या आधी 3 पिढ्या होऊन गेल्या, ही माझी चौथी पिढी आहे जी वंश परंपरागत पद्धतीनुसार जगदंबा देवी संस्थांची मानाची आई भवानी ही माझ्याकडे चालून आलेली आहे. आता या मानाच्या आई भवानीमध्ये मी त्या ठिकाणी जगदंबेच्या काही नियमांमध्ये स्वतःला फॉलो करत असतो, म्हणजे बसवून घेत असतो. जसं तुम्हाला सांगतो की मला 9 दिवसांचे उपवास असतात, जे उपवास माझे आजपासूनच सुरू झालेले आहे. म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून हे उपवास सुरू होतात ते एकादशी तिथीपर्यंत एकूण 10 दिवसांचे उपवास माझे घडतात. आता या उपवास काळामध्ये मला त्या ठिकाणी अनेक कठोर नियमांचं पालन करावं लागतं. दररोज सप्तशतीचं पारायण करावं लागतं. त्या ठिकाणी विशिष्ट असा जाप आणि काही मंत्रविधी करावे लागतात आणि विशेष म्हणजे ओवळ्या सोवळ्याचं कडक पालन करावं लागतं. त्यामुळे या सर्व कालखंडामध्ये मी कोणालाही माझा पर्सनल वेळ देऊ शकत नाही. बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की गुरुजी आम्हाला भेटीसाठी वेळ द्या किंवा आम्हाला तुमच्याकडे बंदोबस्त घेण्यासाठी, बांधणी घेण्यासाठी यायचं आहे किंवा आम्हाला तुमच्याशी पर्सनल चर्चा करण्यासाठी यायचं आहे. तर मी सांगू इच्छितो, जोपर्यंत 4 मेची आई भवानीची मिरवणूक होणार नाही तोपर्यंत मी माझा पर्सनली वेळ कोणालाही देऊ शकणार नाही. त्यामुळे येणाऱ्या 11 ते 12 दिवसांच्या कालावधीमध्ये माझ्या पर्सनल भेटीसाठी कृपया कोणीही येऊ नये, कारण या ठिकाणी मला माझे विधी करण्यासाठी पुरेसा वेळ हवा असतो. त्यामुळे मी त्यातून वेळ काढून वेगळा वेळ तुम्हाला देऊ शकत नाही. दुसरा विषय म्हणजे या संपूर्ण काळामध्ये, ह्या उपवास काळामध्ये मला त्या ठिकाणी बांधणी देणे बंद असते. त्या ठिकाणी कोणाला नारळ, धागा, दोरा, उदी इत्यादी प्रसाद स्वरूपी वस्तू देणं बंद असतं. त्यामुळे कोणीही भेटीसाठी एवढ्या लांबवर येऊ नये. पुढचा विषय म्हणजे जे भाविक, दर्शक, उपासक आणि माझे शिष्यवर्ग हे दिनांक 4 मेच्या मिरवणूक सोहळ्यासाठी हजर राहणार आहेत किंवा येणार आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी वेगळा असा माझा वेळ त्या दिवशी मिळू शकणार नाही. कारण अगदी 3 तारखेपासूनच म्हणजे एक दिवस आधीपासून दशमी तिथीपासूनच आमचे धार्मिक विधी सुरू होतात, ज्यामध्ये फार बारीक बारीक क्लिष्ट काही परंपरा असतात. अक्षरशः तुम्हाला सांगतो, गावच्या मारुतीपासून, गणपतीपासून, महादेवापासून तर प्रत्येक पारावरच्या देवाला विशिष्ट असा मान द्यावा लागतो, त्यांचे नैवेद्य करावे लागतात, त्यांचे पूजाविधी करावे लागतात. यासोबतच घरची पूजाविधीसुद्धा फार मोठा असतो. आणि मिरवणुकीच्या मुख्य दिवशी तर अगदी सकाळपासून इथे गर्दी सुरू होते आणि सर्व धार्मिक कामांसाठीच त्या ठिकाणी आम्हाला वेळ अपुरा पडतो. त्यामुळे मिरवणुकीच्या काळाच्या आदल्या दिवशी किंवा मिरवणुकीच्या दिवशी सुद्धा कोणालाही मी खाजगी वेळ देऊ शकणार नाही किंवा कोणालाही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त मी देणार नाही. त्याचं कारण असं की काही जणांचे फोन येत आहेत की 4 मेच्या दिवशी आम्ही मिरवणुकीला येतो, परंतु आम्हाला सरांचे 10 मिनटं द्या, 15 मिनटं द्या, आम्हाला सरांच्या हाताने काहीतरी वस्तू द्या. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी आई भवानीच्या स्वरूपामध्ये असताना, जगदंबा स्वरूपामध्ये असताना त्या ठिकाणी नारळ हा त्या ठिकाणी भाविकांना देण्यात येतो, परंतु त्या नारळाच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही प्रकारची अपेक्षा त्या दिवशी आमच्याकडून करू नये, कारण आमच्याच्याने वेगळा वेळ किंवा वेगळा बंदोबस्त हा दिला जाणार नाही. काही जण म्हणतायत की बुवा सरांची जी काही फी असेल आम्ही ती फी देऊ, म्हणजे फोन आलेत काही जणांचे. बघा, पैसा सर्व काही नसतं. वर्षातून निघणारी ही एकमेव आई भवानीची आमची मिरवणूक आहे, जिच्यासाठी आम्ही 365 दिवस वाट बघत असतो, तयारी करत असतो. त्यामुळे हे दिवस आम्हाला लाख मोलाचे आहे. त्यामुळे पैसा घेऊन किंवा फुकट कुठल्याही पद्धतीनुसार मिरवणुकीच्या दिवशी, मिरवणुकीच्या आदल्या दिवशी आणि मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 3 मे, 4 मे आणि 5 मे या 3 दिवसामध्ये कोणालाही भेटण्यासाठी वेळ देता येणार नाही किंवा दिलाच जाणार नाही. जे कुठले भाविक येतील त्या सर्वांना मला फक्त औपचारिक पद्धतीनुसार जे 2 शब्द प्रेमाचे बोलायचे तेवढाच वेळ मी तुम्हाला देऊ शकेल, खाजगी वेळ मी कोणालाही देऊ शकणार नाही. हे मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी हात जोडून निवेदन करत आहे, कारण काही जण असे असतात जे मिरवणुकीला येतात आणि मग सांगतात आम्ही मुंबईवरून आलो, आम्ही पुण्यावरून आलो, आम्ही औरंगाबादवरून आलो, आम्ही नांदेड जिल्ह्यावरून आलो आणि एवढ्या लांब आम्ही आंधळे सरांच्या मिरवणुकीसाठी तर आलोच, पण सरांना भेटण्यासाठी सुद्धा आलो. तर अशा लोकांना मला सांगू इच्छितो मी या ठिकाणी की बघा, 4 मेची मिरवणूक ही फक्त आणि फक्त देवीची मिरवणूक आहे. या दिवशी जे कोणी येणार असतील त्यांनी देवीच्या कार्यक्रमासाठीच यावं, आंधळे सरांसाठी भेटण्या म्हणजे आंधळे सरांना भेटण्यासाठी येऊ नये, कारण आंधळे सरांना भेटण्यासाठी आपलं दर रविवारचं उपासना शिबिर आयोजित करण्यात येत असतं. याशिवाय कोणाला खाजगी वेळ सुद्धा देण्यात येतो. याबरोबरच 365 दिवस सुद्धा मी देऊळगाव राजा येथे अवेलेबल असतो. तुम्ही जर कॉल करून आमची तारीख घेऊन आमच्याकडून वेळ घेऊन जर आले तर तुम्हाला पुरेसा 1 तास, 1.5 तास, 2 तास, अगदी जर मी कोणाच्या बांधणी घेतलेल्या असतील तर बांधणी करून देण्याच्या दिवशी मी 7-7 घंटे वेळ दिलेला आहे. हल्ली काही लोक सांगतात की आम्ही 1 तास देतो, 2 तास देतो. त्या लोकांना सांगावंसं वाटतं, अरे 1 तास 2 तास काय, मी 7-7 घंटे वेळ दिलेला आहे. म्हणजे संध्याकाळी 8 वाजेपासून जे वेळ दिला, रात्रीचे 2, 2:30, 3-3 वाजेपर्यंत मी भाविकांमध्ये बसून मनमोकळ्यापणाने गप्पाही केलेल्या आहे, त्यांचे प्रॉब्लेमही ऐकून घेतलेले आहे किंवा ऐकून घेत असतो आणि त्याच्यावर उपचारसुद्धा करत असतो. ही माझ्या खाजगी भेटीची त्या ठिकाणची पद्धत आहे. परंतु दिनांक 3 मे, 4 मे आणि 5 मे हे 3 दिवस आमच्या मिरवणुकीचे महत्त्वाचे असल्यामुळे या काळामध्ये कोणालाही भेटीसाठी वेगळा वेळ मिळणार नाही, याची पुन्हा पुन्हा येणाऱ्या भाविकांनी, उपासकांनी नोंद घ्यावी.
दुसरा विषय म्हणजे मला भेटण्यासाठी तर तुम्ही कधीही येऊ शकता, परंतु हे आग्रहाचं निमंत्रण मी यासाठी देतो की हा जगदंबा सप्तशृंगीचा मिरवणूक सोहळा तुम्ही सुद्धा याची देही याची डोळा हा डोळ्यांनी बघावा, त्याचा आनंद घ्यावा, त्याचा अनुभव घ्यावा आणि देऊळगाव राजामध्ये असणारी ही आई भवानीची वेगळी अशी परंपरा स्वतःसुद्धा अनुभवावी, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा सर्वांना, आपल्या चॅनलच्या दर्शकांना, सबस्क्रायबरला, फॉलोवर्सना, माझ्या सर्व उपासकांना जे उपासना शिबिराला याआधी येऊन गेले असतील, जे यापुढे शिबिराला येणार असतील अशांना, आणि जे महिला स्त्री पुरुष माझ्या हाताने दीक्षित आहे, म्हणजे ज्यांनी माझ्या हाताने मंत्र दीक्षा घेतली आहे, गुरुमंत्र घेतला आहे, अशा सर्वांना मी या ठिकाणी 4 मे 2024 वार शनिवारच्या मिरवणुकीचं निमंत्रण देतो. संध्याकाळी मिरवणुकीतून 7 वाजता निघेल, ती रात्री 12 वाजता संपेल. ज्यांना त्या दिवशी माझ्या देवीच्या स्वरूपामध्ये माझ्या हातून काही प्रसादाच्या वस्तू हव्या असतील, जसं नारळ असेल, घरामध्ये ओटी असेल, तर मिरवणूक उतरण्याच्या वेळेला सर्व भाविक भक्तांना त्या वस्तू या ठिकाणी घेता येतील. परंतु या ठिकाणी एक निमंत्रण हे करावंसं, एक आग्रहाचं निमंत्रण देताना एक सूचना सुद्धा द्यावीशी वाटते की काही जण विचारतात की सर सोबत काही आणायचं आहे का? तर हे बघा, देवीचा छबिना आहे, देवीची मिरवणूक आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी देवीला औक्षण करण्यासाठी पंचारतीचं ताट आणू शकता, ओटी भरण्यासाठी खणा नारळाची किंवा साडी पातळाची ओटी आणू शकता, परंतु हेही कोणाला त्या ठिकाणी कंपल्सरी नाही, हा ज्याच्या त्याच्या भक्तीचा विषय आहे. जर कोणाची इच्छा असेल तर चोळी पातळ किंवा खणा नारळाची ओटी आणा, जर कोणाची इच्छा नसेल, ऐपत नसेल तर तुम्ही फक्त मिरवणूक बघण्यासाठी या, तुम्ही आलात हीच आमची खरी भेट आहे. दुसरा विषय म्हणजे भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, फराळाची व्यवस्था सुद्धा वेगळी केलेली आहे, फक्त निवासाची व्यवस्था ज्याने त्याने आपापल्या परीने करावी. आणि जर कोणी आबालवृद्ध असतील तर अशा जवळपास 100 भक्तांची झोपण्याची व्यवस्था मी स्वतः माझ्या घरी टेरेसवरती आणि आजूबाजूच्या ठिकाणी करत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला निमंत्रण देतो आणि भेटूया 4 मे रोजी. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.